शरीयत आहेत. हे जे काय म्हणतात का की <coughs> दुनिया भर में शरीयत एक आहे, ते असदुद्दीन ओवैसी बोंबा मारत असतात की शरीयत की एक एक ईट निकाली जा रही. अहो, काय नाही, शरीयत कायदे हे बदलण्यासाठीच असतात. कायदे हे कायम बदलण्यासाठी असतात. सांस्कृतिक विषय होता, पण ते समजणार कधी? आज मी हे का बोलू शकतोय? आज मी the message ही पिक- हा सिनेमा पाहिला, बरोबर? तू पण पाहिला ना the message हा सिनेमा? The message हा सिनेमा साधारण मी एक चाळीस ते पंचेचाळीस वेळा मिनिमम पाहिला असेल तुम्हाला सांगतो. आणि त्या the message सिनेमामध्ये काय आहे की त्या मॅस- अं, त्याच्यामध्ये त्या काळामध्ये पोशाख कसे असायचे लोकांचे, ते लोक कसे राहायचे. मग पैगंबर साहेबांना व्यक्ती स्वरूपामध्ये त्यांनी दाखवलेलं नाहीये, मात्र पैगंबर साहेबांसोबत जे इतर सहकारी होते का त्यांचे, हजरत बिलाल असतील, ज्यांनी पहिल्यांदा आजान दिली होती, अं, ते काबा जे चौकोन आपण म्हणतो का ते अरबमधला, त्याला सगळेजण प्रदक्षिणा घालतात, तर त्याच्यावर चढून सगळ्यात पहिल्यांदा एका गुलामाने आजान दिली होती. तर त्या अं, तो कसा दिसायचा ते त्यांनी दाखवलं. मग इतर जे काही पैगंबर साहेबांचे विरोधक होते, विरोधकांचा पोशाख आणि पैगंबर साहेबांचा पोशाख हा एकच होता, ह्याच्यामध्ये काही फरक नव्हता. मग मला ते सिनेमामुळे समजलं. बरं, माझ्यासारख्या माणसाला सिनेमामुळे समजतंय. मग आता मी जर आम्ही तरी चिकित्सा करतोय, अभ्यास करतोय म्हणून, आता ज्यांची काही चिकित्साच नाही त्यांचा लांब लांबपर्यंत संबंध तरी आहे का विचार करा तुम्ही मला. मग या इथपर्यंत लेवलपर्यंत जाऊन समाजाला या गोष्टी समजवणं गरजेचं आहे की तुम्ही या या पद्धतीच्या मूवी पहा, तुम्हाला ते समजेल. मग त्याच्यातली युद्ध एवन पैगंबर साहेबांसोबत जेवढे काही ख- खलिफा होते, हजरत उमर होते, त्यानंतर अं, अबू बकर होते, यांना चित्र स्वरूपामध्ये, व्यक्ती स्वरूपामध्ये पाहिले का कधी? सिनेमामधून, कधी नाटकांमधून पाहिलंय का?
शेख साहेब, व्हॉट्सॲप, फेसबुक युनिव्हर्सिटी व सिनेमा पाहून इस्लामच्या बाबतीत आपण प्रबोधन करू शकत नाही. त्यासाठी त्याचा गाढा अभ्यास लागतो. जसे की व्हॉट्सॲप, फेसबुकवरून कोणीतरी अभ्यास करून एखादी सर्जरी व ऑपरेशन करायला निघेल तर त्या पेशंटची काय अवस्था होईल, तसेच काही आपले मत आहे, त्या विषयाचा तो सर्जन लागतो. आपले Sach ka sath S S news साप्ताहिक कार्यक्रम संपादकीयमध्ये स्वागत आहे. आज आपण एका विशिष्ट विषयावर चर्चा करणार आहोत संपादकीयमध्ये, जे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची मायबोली हे मराठी आहे व मराठी मुस्लिम यातील महाराष्ट्रातील राहणारा मुस्लिम हा शुद्ध मराठी बोलतो व समजतो व त्याचा अभिमान आहे. परंतु काही व्यक्ती ज्यांना शुद्ध मराठी बोलता येते, यातून काही साध्य करायचं असते, असे काही मुस्लिममध्ये व्याख्याते आहेत, ज्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत, ज्याचं नाव आहे शेख पैगंबर. बहुतेक पैगंबर हे टोपण नाव, चुकीचं नाव दिलेलं आहे, स्वतःची पाठ थोपवून घेतलेली आहे. त्याच्या आईनं तर त्याचं नाव पैगंबर ठेवले नसेल, पण तो असो, त्याचा इतिहास माहिती नाही, पण स्वतःचं नाव पैगंबर शेख म्हणतो, स्वतःला पुरोगामी म्हणतो, स्वतःची पाठ स्वतः थोपटून घेतो व इतर धर्मीय ज्यांना इस्लामचे ज्ञान नाही, माहिती नाही, त्या लोकांना सिनेमातून, पिक्चरमधून मिळालेल्या ज्ञानातून भ्रमित करतो व त्यांच्या डोक्यावर एक भ्रम निर्माण करतो की ज्यांना माहिती नाही इस्लाममध्ये काय आहे, इस्लाम धर्माची शिकवणी काय आहेत, इस्लाम हा परिपूर्ण मोहम्मद पैगंबर साहेबांनी शिकवण दिलेला एक शिकवणी आहे, जेणेकरून मानव जन्माला आल्यापासून ते मृत्यूपर्यंत सर्व गोष्टी मोहम्मद पैगंबर साहेबांनी प्रबोधन व जे काही यामध्ये काळानुसार स्वतःमध्ये बदल व्हायला पाहिजे, प्रबोधन व्हायला पाहिजे, अशा सर्व बाबी परिपूर्णपणे दाखवल्या आहेत. आता तो लोकांना भ्रमित करतो की काळानुसार बदल झाला पाहिजे, हिजाब, बुरकाबंदी, हे बुरका हटवला पाहिजे, मग जकात आहे आणि कुर्बानी आहे, कुर्बानी न करता, पशुची कुर्बानी न करता आर्थिक कुर्बानी दिली पाहिजे. हे स्वतःच्या हितासाठी स्वतःचं ज्ञान सिनेमा पाहून, सिनेमातून इस्लामची माहिती घेऊन हा लोकांना समजावत असतो. ठीक आहे की तो ढोंग करतो, शिव शाहू फुले आंबेडकरवादी विचारसरणी व एक ढोंगामधून इस्लामच्या मूलभूत ज्या शिकवणी आहेत त्यावर तो ताशेरे ओढतो आणि जणू काही स्पर्धा लागली आहे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्येच नाही, जगामध्ये, जेणेकरून जर लवकर प्रसिद्धी मिळवायची असेल तर त्यासाठी इस्लाम धर्माबाबत, मुस्लिम बाबत काहीतरी विपरीत व त्यांच्यावर टीका टिप्पणी केल्यानंतर लवकर प्रसिद्धी भेटते. जना जणू काही असाच प्रकार या शेख महाशयांनी केला आहे. त्यांनी सर्वप्रथम बुरक्यावरती आक्षेप नोंदवला आणि त्यांना जो ज्ञान मिळाले ते सिनेमातून पिक्चर पाहून ज्ञान मिळाले. तर अशा व्यक्तीकडून इस्लामचं प्रबोधन व समाज सुधारक, स्वतःची पाठ स्वतः थोपटून घेणारा व्यक्ती हा स्वतःचं खळगं भरण्यासाठी इस्लामच्या शिकवणीवर टिप्पणी करतो आणि इतर धर्मीय देशवासीय इतर ब बंधू त्यांना इस्लाम बाबतीत माहिती नाही, परंतु खोटी मोठी माहिती सांगून भ्रमित करतो. इस्लाम हा परिपूर्ण आहे. काळानुसार बदल त्याच त्याच्यावर कसा केला जावा हे सुद्धा चौदाशे वर्षापूर्वी मोहम्मद पैगंबर साहेबांनी शिकवणीमध्ये परफेक्ट दिले आहे आणि त्यासाठी त्याचे सर्जन आहेत नेमलेले, ते सर्जनच त्याचं ऑपरेशन करतील. जसं की उदाहरणार्थ इस्लाममध्ये पाच वेळेस नमाज पडणे हे फर्ज आहे आणि वेळ आहे, त्याच्या पद्धती आहेत की कुंकड आपला चेहरा करून तोंड करून नमाज पडायची, आपली दिशा कुंकड ठेवायची, या सर्व काही जे पद्धती आहेत त्यावर कसं चालायचं हे चौदाशे वर्षापूर्वी मोहम्मद पैगंबर साहेबांनी शिकवणी परिपूर्ण दिल्या आहेत. मग आता या काळामध्ये प्रबोधन झालं पाहिजे, ठीक आहे, मग तुमच्या तुमची गरज नाही, दिगंबर शेख सारख्या पैगंबर शेख सारख्या व्यक्तीची गरज नाही की बदल घडवण्यासाठी. त्यासाठी चौदाशे वर्षापूर्वीच मोहम्मद पैगंबर साहेबांनी याची रूपरेषा ठरवली आहे व याचे सर्जन नेमले आहेत, ते आजच्या काळातही आहेत. त्याचे जे सर्जन आहेत ते मुफ्ती आहेत, उलेमा आहेत, ते समजावून सांगू शकतात की उदाहरणार्थ नमाज पाच टाइमची नमाज आहे आणि वेळेवर पडायचं आहे, परिस्थितीनुसार काळानुसार. आता मोहम्मद पैगंबर साहेबांनी ज्या वेळेस नमाज आली त्यावेळेस विमान नव्हतं, रेल्वे नव्हती आणि पाच टाइमची नमाज तर पडायची आहे. आता काळानुसार बदल झाला की रेल्वे नव्हती त्यावेळेस मग मोहम्मद पैगंबर साहेबांनी नमाज कशी पडावी हे कसं सांगितलं, त्यावर आचरण कसं व्हावं हे दिगंबर शेख तुम्हाला समजावू शकत नाहीत, हे मुफ्ती उलेमा समजावू शकतात की रेल्वेमध्ये नमाज कशी पडायची. आणि ते चौदाशे वर्षापूर्वी मोहम्मद पैगंबरांनी जी शिकवण दिली त्यासोबत कनेक्ट कसं व्हायचं याचं सर्जन, याची पद्धती कुणाकडे आहे? उलेमाकडे आहे. ते दाखवणार. ट्रेन आपला चेहरा, आपली दिशा कुंकड असली पाहिजे आणि रेल्वेची दुसरी दिशा दुसरीकडे असते. मग आपण नमाज पढत असताना दिशा केली आणि रेल्वे दुसरीकडे वळाली तर मग नमाज कशी होणार? अशा काळानुसार ज्या काही बदलाच्या पद्धती असतात या परिपूर्ण मोहम्मद पैगंबर साहेबांनी चौदाशे वर्षापूर्वीच याच्या वाटा, याचा मार्ग सखोल असं संशोधन केलेलं आहे. नवीन संशोधनाची गरज नाही, त्याची माहिती परिपूर्ण उलेमाच देतील. आता यांनी बुरक्याचा काढला आणि दुसरा विषय त्यांनी जकात, शिक्षणासाठी जकात म्हणून हे स्वतःचं पोट भरतात. शिक शिक्षणासाठी जकात हा तर पूर्ण जगामध्ये मुस्लिम समाज करत असतो, आपल्या भारत देशामध्ये करत असतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये करत असतो, ते चालूच आहे. मग हे काहीतरी नवीन स्वतःकडे पैसे जमा करण्यासाठी यांनी एक मार्ग काढला, शिक्षणासाठी जकात. मोठमोठे अक्कलकुवा मध्ये बघा किती मोठा युनिट शिक्षणासाठी जकात मधूनच उभा टाकलेला आहे आणि पूर्ण देशामध्ये याचं जाळं आहे, ते शिक्षण देत आहेत. दुसरी गोष्ट आर्थिक कुर्बानी, की तुम्ही पशुची कुर्बानी नाही द्यायची, आर्थिक कुर्बानी द्यायची. म्हणजे हे तुम्ही जे काही मांडणी करतात हे सरासर चुकीची आहे. आर्थिक कुर्बानीच्या नावावर तुम्ही पैसे जमा करता आणि जे कुर्बानी पद्धतीनुसार आहे की ज्याचा नातेवाईक व गोरगरीब लोकांना जे काही पोहोचवायचं आहे कुर्बानीच्या माध्यमातून, या सर्व बाबी परफेक्ट आहेत. तर तुम्ही शनिमातून ज्ञान घेऊन परिवर्तन व परिवर्तनवादी व स्वतःची पाठ थपटणे बंद करावे. हा स्वतः तुम्हाला अधिकार आहे की तुम्ही त्याच्यावर आचरण करा किंवा न करा. तुम्ही तुमच्या पत्नीला बुरका घाला किंवा न घाला, हा तुमचा स्वतंत्र भाग आहे. तुम्ही कुर्बानी पशुची द्या किंवा न द्या, तो तुमचा भाग आहे. तुम्ही जकात द्या, त्याचा खर्च तुम्ही कुठे करा किंवा न करा, हा तुमचा भाग आहे. परंतु तुमचे नाक इस्लामच्या शिकवणीमध्ये घसडू नका, का तर तुम्ही शनिमा पाहून इस्लामच्या शिकवणीवर बोट ठेवून स्वतःची प्रशंसा करून घेण्यासाठी आपण असले बिनबुडाचे शनिमाचे ज्ञान सोशल मीडियाच्या, व्हॉट्सअपच्या, फेसबुकच्या माध्यमातून वकत आहात. आपल्या तोंडातून ते बोलू नये अशा शब्दात तुम्ही मांडणी करत आहात, हे सरस चुकीचं आहे. तुम्ही स्वतःसाठी स्वतंत्र आहात की तुम्हाला कुठली विचारसरणीवर चालायचं आहे ते तुम्ही चाला, परंतु इतरांना भ्रमित करून इस्लामवर एक टोंट मारून स्वतःची प्रसिद्धीसाठी पैसे कमवण्यासाठी हे एकदम चुकीचं आहे. भरपूर व्यवसाय आहेत, करा, त्यातून पैसा कमवा. इस्लामच तुम्हाला पैसे कमवण्यासाठी सापडतो का? हे एक खेदाची बाब आहे. धन्यवाद.